नमस्कार, मी मृणालिनी Yogamarathi चॅनलवर आपलं स्वागत करते. बऱ्याच जणांचे दंड मोठे असतात आणि त्यामुळे हात अगदी गुबगुबीत दिसतात. पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये हे प्रमाण जास्त आढळून येतं. हेच थुलथुलीत दंड कमी होऊन तुमचे हात शेपमध्ये दिसण्यासाठी, टोन दिसण्यासाठी आज आपण काही व्यायाम प्रकार बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी दहा वेळा प्रत्येक व्यायाम प्रकार करून दाखवते. तुम्हाला दहा दहाचे दोन किंवा तीन सेट करायचे. दहा वेळा व्यायाम करायचा, त्यानंतर एक तीस सेकंद रेस्ट घ्यायची आणि परत दहा वेळा करायचा. असे दोन किंवा तीन सेट तुम्ही करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार, तुम्हाला दोन्ही हात खाली ठेवायचे आहेत. दोन्ही हात साईडने वर घ्यायचे, पूर्ण वर पूर्ण खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दुसरा व्यायाम प्रकार, दोन्ही हात खांद्याला समांतर ठेवायचे आहेत. हाताचे तळवे खाली असतील, हाताचे तळवे वर, खाली वर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यामध्ये पण तुम्हाला वाटत असेल तळ हात हलवतोय, पण ॲक्च्युली तुमच्या दंडाचा चांगला व्यायाम होतोय यामध्ये. आपला तिसरा व्यायाम प्रकार बघूया. त्यासाठी दोन्ही हात परत खांद्याला समांतर, हातांचे तळवे आहेत ते सरळ करून घ्या आणि हात गोलाकाररित्या आपल्याला फिरवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. सेम आपल्याला उलट दिशेने अँटी क्लॉकवाईज हात फिरवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही हात सरळ वर, समोर आणि साईडला. हे तीनही आपल्याला फ्लोमध्ये करायचं आहे. वर, समोर, साईडला. एक, वर, समोर, साईडला. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अगदी रिलॅक्स. शेवटचा व्यायाम प्रकार आपण बघूया. त्यासाठी हाताची घडी घालून घ्या. दोन्ही हात वर करायचे, डोक्याच्या अगदी वर न्यायचे आणि खाली करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. तुम्ही हे व्यायाम प्रकार खुर्चीवर किंवा बेडवर बसून सुद्धा करू शकता, अगदी उभारून सुद्धा करू शकता, पण हे तुम्हाला रोज अगदी नियमितपणे करायचे. आता हे व्यायाम प्रकार करून दंडावरची चरबी कमी होणार आहे का? तर नाही, डायरेक्ट दंडावरची चरबी कमी होणार नाहीये. तर काय होणार आहे, या व्यायाम प्रकारामध्ये दंडांवर प्रचंड ताण येतो, या स्नायूंना व्यायाम मिळतो, या स्नायूंना व्यायाम मिळून त्यांची छान ग्रोथ होऊन ते टोन होण्यास, शेपमध्ये येण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आपोआप तुमच्या दंडांचा आकार कमी होऊन छान टोन दिसणार आहे. तर हे व्यायाम प्रकार नक्की करून बघा आणि तुम्हाला अजून असे कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.